ये बाबू, ये हात लाव.
गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? सर्वजण मजेतच असणार आहेत आणि एकदम मजेमध्येच राहा. तर चला, आपली मॉर्निंग झालेली आहे ना. आज आहे रोशनची ओपनिंग. तर ओपनिंगसाठी आपल्याला सुद्धा जायचं आहे, तर त्याच्यामुळे सर्वांचं लवकर मॉर्निंग झालेली आहे. तर चला, मी तर फ्रेश झालेली आहे ना. आता आपल्याला प्रसाद बनवायचा आहे. तर चला, आता आपण लगेच प्रसाद बनवायला घेऊ. पहिला आपलेच बनवते आणि लगेच प्रसाद बनवायला घेते. तर चला गाईज, आपला कंटिन्यू करा ब्लॉग, खूप छान होणार आहे मस्तपैकी. तर चला, छानपैकी वर्कआउटसुद्धा झालेला आहे. आज एकदम फ्रेश होऊनच वर्कआउट करायला घेतलेला आणि व किती घाम फुटलेला आहे. खूप छान मस्तपैकी झाला. तर चला, आता थोडा आप्रेश राहिलेला तो पिऊन घेते आणि लगेच मी प्रसाद बनवायला घेते. तर चला गाईज, आपला कंटिन्यू करा ब्लॉग. आणि मुलाही बी आज लवकरच आंघोळ केली, सगळ्यांची लवकरच आंघोळ झालेली आहे. तर चला आता गाईज, इकडे घेतलेलं आहे, जास्तच गरम झालेलं आहे तूप, जरा गॅस कमी केलेली आहे मी. आणि आपला रवा घेतलेला आहे आणि सर्व काही घेतलेलं आहे. आता मस्तपैकी छानपैकी मी रवा बनवणार. गेल्या वेळेला माझा व्यवस्थित झाला ना, पण या वेळेला एकदम व्यवस्थित, का सांगू, रवा एकदम घाईघाईमध्ये बनवायला नाही पाहिजे, एकदम शांत एकदम व्यवस्थित भाजला पाहिजे. गेल्या वेळेला खूप असा टाईम झालेला आणि उशीर बी झालेला, त्याच्यामुळं तो व्यवस्थित झाला नाही. तर आता मस्तपैकी खूप टाईम आहे, मस्तपैकी छानपैकी मी आज रवा बनवणार आहे. आणि इकडे बघा वहिनीची कामं, किती वाजता उठलेली, 6 वाजता उठलेली, तेव्हापासून कामच करते, कामच संपत नाही. हे ते सगळं गोला करते. का सांगू, ओपनिंगला आपल्याला जायचं आहे ना, तर लवकरच आपल्याला निघायचं आहे. त्याच्यामुळं आता घेतलेलं आहे मी प्रसाद करायला. तर चला, आता याच्यामध्ये मी रवा टाकून घेते. आणि हे बघा, वहिनीने सकाळीच भाजीसुद्धा घातलेली आहे कुकरमध्ये, तर आपल्याला तिकडे घेऊन जायचं आहे, त्याच्यामुळे भाजी घातलेली आहे. तर मी प्रसाद बनवून घेते आणि इकडं दूध गरम करायला ठेवते वहिनी. तर चला, मी पटापट करून घेते. तुपामध्ये टाकलाय मी रवा, असं तुपामध्ये व्यवस्थित भाजून घेते मस्त छानपैकी. आपला वहिनीने इकडं दूध ठेवलाय गरम करत, तर व्यवस्थित मस्तपैकी भाजून घेते मी. त्याला ह्याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे मी आणि आपले काजू टाकलेले आहेत, अजून टाकायचे आहेत. आणि वहिनी गेलेली आहेत बदाम कटिंग करायला. आणि आपला रवा बी छानपैकी भाजून झालेला आहे. तर छानपैकी मी रवा बनवते. पहिला हे मस्तपैकी फ्राय करते ह्याच्यामध्ये प्रसाद आपला. आणि इथं केली सुद्धा घेतलेली आहेत 2 मिनिट.
कुठे ठेवूया?
दूध कशाला? कोणी दूध आणला?
आम्ही
दूध कशाला?
माहिती.
जीविका, ही केली काप जराशी. छानपैकी आपला झालेला आहे प्रसाद. का सांगू, तिथं जागा नाही ना, म्हणून इथं भटजीने म्हणजे असा लिहून दिलेला, त्याच्यामुळे आम्ही घरातच असा बनवायला घेतला. तर मी मस्त छानपैकी असा बनवलेला आहे. आता मी ढाकण देते आणि जरासा नाश्ता करून घेते. गॅस बी आता बंद करते. नाही बघा, वहिनीने भाजी केलेली आहे, तर मी आता नाश्ता करते आणि भाकरी आहेत, थोडासा नाश्ता करते. का सांगू, मग किती टाईम होईल काय माहिती नाही. तर चला आता नाश्ता करते ना, लगेच रेडी होते आणि लगेच तुम्हाला भेटते. आणि बघा पसार आहे, पण ती गरम होत होता डेंजर एकदम किचन जवळ ना. आमचा पिंट्या आता बघा. आणि बघा भाकरी घेतलेली आहे आणि भाजी घेतलेली आहे. तर मी नाश्ता करून घेते आता. आणि
चला या नाश्ता करल्या. सकाळ वाजल्या 9:30 वाजल्या, तर मस्त नाश्ता घेतलेला. तो येते नाश्त्याला.
जेवायला बसते भाजी. आज गुरुवार, नाश्ता, मग नाश्ताच मी बोलते.
जावाला नाही, नाश्ता नाश्ता. हा, मग जावाला का बोलतं? चला बरं नाश्ता.
नाश्ता रे नॉनसेन्स.
हा, या साईडला आमचं मिस्टर बसलेलं, म्हणजे यांचं मिस्टर.
<laughs>
हा, घेता घेता तर या मस्त या.
मी लय मारू.
आणि ही पोर त्यांची, हे पोरी
ए बाय, खाली बस ना, खाली बस.
हिला लाजालू आहे, नुसती लाजत, इकडून इकडून तिकडं पळत असत.
सांग बरोबर.
आणि यो हा चेरी, चेरी म्हणजे फल.
आजू.
काय?
आजू.
हो हो हो.
काय ते बघ कपडे काय, मग बस ना.
ही लय ही दडपो खातो.
हे नको नाकडा फिर तू नाकडा.
हिला राज वाजत
काय तर
त्याला हिरो मध्ये नाही यायची हिला.
व्हिडिओ मध्ये नाही यायची. पैसा आहे बाबू तिच्याकडं, शेठ माणूस आहे तो.
काय गरीब
आपण गरीब आहे, आपल्याला करायला लागतं.
नाही काय रे.
मग केला नाही तर आपला भागन कसा? मग तिला काय टेन्शन आहे, तिला आत्ता भेटतं खायला. बघ कशी खात
हा ना बैल असं.
बैलासारखी.
मग तू कोणतं डुक्कर आहेस?
आई बाबा, डुक्कर बोलली तुला, तुला डुक्कर बोलली.
ठीक आहे. तुला मोठे शेर आहे का रे बकरे?
ए जेवतो काय?
डुकरा.
जेवून घे.
मी नाही, मला भूक नाही.
भूक लागली
मी रातचे लई
ती बघ माकड बोलली तुला.
याला याला शिरा.
तू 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 माकड मारू का कुत्रा?
हे आता कपडे घालून घे हो.
अरे कपडेच नाही.
हा तुझी मम्मी आल्यावर आणेल.
हा. गधा.
बघ बाजार हे बाबा चपट्या.
बटरी बटरी.
बकरा तू
ट्री. बकरा. बटरी. अरे अरे.
जा.
तर आपला नाश्ता आता झालेला आहे ना. आई आमची इकडं प्रसाद भरून घेते घेऊन जायला. असं छानपैकी आपला झालेला आहे. आणि तिकडं भाजी सुद्धा. आणि वहिनी इथं भांडी घासते आणि मी झाडून काढते, म्हणजे काम झाल्यावर पटकन रेडी व्हायला आम्हाला. बुबडी बुबडी बुबडी, ए बुबडी बुबडी बुबडी, ए बुबडी बुबडी बुबडी. बाबू बाबू उठ उठ उठा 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 उठा. आय्या उठली उठली आमची पोल उठली. गाईज बघा सर्वजण कशी बसलेले आहेत आणि आमच्या बाबू कशा खेळतो. बाबू अ बाबड्या बुबडू बबडू ए बबडू तिकडे कुठे चालला? ए आया आया छी गंदा ए गंदा ए गंदा गंदा आहे गंदा गंदा आहे. गाईज पूजा सुद्धा आलेली आहे तशीच. बस बाई. आणि खूप सगळ्यांचा आवाज आहे, खूप म्हणजे खूपच आवाज. बाबा किती आवाज आहे हो. हा जरा शांत बाबू, जरा शांत. किती सगळे आवाज केलाय हा, त्याच्यामध्ये तू बी आवाज करते. हो आवाज करते ती. आतू आली बा आतू.
तर गाईज बघा, नवीन मोबाईल घेतले आम्ही 16 Pro Max.
तो पूजाचा आहे, माहिती आहे सगळ्यांना. गाईज हा बघा, का सांगू, काल ना पूजाचा याचा ब्लॉग आपल्याला शूट करताच आला नाही.
उद्घाटन केलं आम्ही, उद्घाटन बेला केलं आम्ही.
मला वाटलं का पूजा शूट करणार आहे, त्याच्यामुळे शूट करताच आला नाही बर्थडेचा ब्लॉग ना पूजा.
मला वाटलं तू
घे बाबू घे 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 घे. गाईज बघा कसा डोप्यान बाबू चालते आमचा.
ए बाबा, ये बघ.
ट्रेनिंग चालू आहे त्याची.
ट्रेनिंग चालू आहे, खरोखर ट्रेनिंग चालू आहे.
आणि यावं नाही सरकताय त्याला, बिशाला पळाते. हा
आई
चालायला लागला.
चला गाईज आम्ही चाललेलो आहेत नाक्यावर. पूजाला कवर घ्यायचे नवीन फोनला. हे बघा पूजा किसा. चला गाईज आपण नाक्यावरशी जाऊन येऊ. मी तशीच चाललेलो आहे. तर चला आणि मग रेडी होऊ. आई बोलते इतक्या लवकर नको, ही लोक वहिनी बिहिणी दादा बिदा सगळी पुढे चाललेले आहेत, आम्ही नंतर जाणार आहे. मग आता आम्ही मोबाईलला पहिला कवर घेऊन येतो पूजाच्या.
जरा चांगलं ड्रेसिंग करून रील्स तरी करलं असतं मस्त मस्त.
हा ना
काहीच हे बघा, मी आल्या गाडी धुवायला, गाडी धुवायला आल्या ना दर्शना बसले इथं. हे आमचं सर्व्हिस सेंटर गाईस. हे बघा मग या इकडे नोकर ठेवलं इथं. कुठे गेली?
गाईज हा बघा इथं मेंदू वडावाला आलेला आहे आणि आता 2 प्लेट आम्ही सांगितलेले आहेत आणि इथं पूजा बसलेली आहे. तर आता आम्ही खाऊन घेतो मस्तपैकी छानपैकी. आणि रस्त्यावर खूप छान वाटतंय.
चला गाईज, आता आम्ही निघालेलो आहेत. आम्हाला काय काय आयफोनचा काही कवर काय भेटला नाही, तर आम्ही इथं बसलो, बसलो की नाश्ता केला, तर आता निघालेलो आहे घरी. आता आपल्याला रेडी व्हायचंय, जायला निघायचंय आपल्याला भिवंडीला. त्याच्यामुळं चला आता. आईने आमचे खिचडी भात केलेला आज, खिचडी भात. का सांगू, आईसा बोलली इतक्या लवकर जाऊन बोलतं काय करायचं बोलतं. मग वहिनीचा पुरं गेलेले आहेत, म्हणजे पूजा तिथं करणार आहेत ना, आम्ही नंतर जाऊ. तर त्याच्यामुळे खिचडी भात केलेला आणि इथं खाडवड्या ह्या तळलेल्या आहेत. मी तर नाही आता जेवणार बाबा, मी आता सकाळी बी नाश्ता केला आणि 11 वाजता बी डबल नाश्ता केला. आता मी खाणार नाही, मी भात तर पहिली भात खातच नाही. तर चला आता आपण थोड्या वेळात तयारी करू. मगापासून तुम्हाला तेच सांगते तयारी करू, पण आई संचे प्लॅन चेंज होतात ना, असं नाटक आहे. त्यासाठी प्लेट भरलेली आहे. आई आमची आराम करते. जाईल
बबल्याला पण इथेच जावाला.
आता रोशन बी चाललाय, काय करते आता उठलाय तो, रात्रभर जागलाय खूप, दुकानामध्ये ना सामान लावत होता, त्याच्यामुळं सकाळी 5 वाजता आलेला आहे तो. हा बघा इकडं आहे. ए बबल्या जेवस नाही खिचडी भात? मग भात बंद केलेस तुम्ही बी? सुधारलास मग सांगा तसं चपात्या लटल्या असत्या. गाईज रोशन बी माझ्यासारखा भात जेवत नाही, त्याने बी बंद केलेला आहे. बघते त्याच्यासाठी चपात्या टाकते. चला गाईज, मस्त की मी रेडी झालेली आहे. मस्त आपली सिम्पलच साडी लावलेली आहे. दरवेळेला तोच तोच लुक चांगला वाटत नाही, म्हणून आज एकदम सिम्पल लुक केलेला आहे. हे बघा सर्वजण जेवायला बसलेले आहेत. आमच्या आई बी मस्त की रेडी झालेली आहे. आता गाड्या सुद्धा आलेल्या आहेत, आता लगेच आपण निघू. आणि पूजा बी येते, आलेली ती परत गेली घरी रेडी व्हायला, आता येते ती. तर चला आता तिकडे जाऊनच आपण भेटू सर्वजण. बाबू ए बाबू हाय बोल हाय बोल हाय बोल. याची टकलू केली टकलू. चमुंडे ए चमुंडे. <laughs> कोण आहे बाबू? मावची ना? ए मावची ना? इथं माझा बाबू सुद्धा रेडी झाला, इथं चेरी सुद्धा रेडी झालाय. असा का डोला मारतोस? चल चल मामा आला. तीच पूजा सुद्धा आलेली आहे गाडीमध्ये, डायरेक्ट बसलेली आहे. मगापासून आम्ही घरातच होतो, <laughs> डायरेक्ट येऊन बसली आणि
डायरेक्ट येऊन बसले आम्ही गाडी डायरेक्ट. व्हिडिओ व्हिडिओ रील्स आम्ही काहीच करणार नाही, डायरेक्ट येऊन गाडी बसलो.
काढल्या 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 थोड्याफार काढल्या आणि लगेच आता आम्ही निघालेलो आहे. ते बघा, चला फायनली आता तिकडे जाऊनच तुम्हाला भेटते मी. बघा मी किती फास्ट धावते, का सांगू, माझी प्रसच राहिली ना. आम्ही निघलो, रील्स काढत होतो ना त्याच्या नादामध्ये प्रसच राहिली. का सांगू, त्याच्यामध्ये थोडा माझा सामान आहे, मग गाडी थांबवली. तर चला प्रस घेते ना, लगेच निघते. बघा आम्ही आलेलो आहेत अर्ध्या रस्त्याला, पण भरपूर पाऊस पडतोय. हे बघा ना पूजा, पाणी बघा, गाड्या तिकडे पुढं काय जात नाही, एवढी पाण्यामध्ये अटकलेल्या आहेत गाड्या, पूर्ण पूर्ण पॅक झालेलं आहे. हे बघा, आता आम्ही गाडी फिरवली. हे बघा, आता आम्ही इकडून रिटर्न परत चाललो. हे गाड्या पूर्ण फसलेल्या आहेत तिकडं. एवढा पाऊस पडला, खूप पाऊस पडला आणि ट्रॉफिक झाली, पूर्ण जाम झाली. कसं सांगू, पुढे गाड्याच जात नाही ना, त्याच्यामुळे ट्रॉफिक झालेली आहे. आम्ही सुद्धा गाडी फिरवली बघा, आम्ही तिकडं दुसऱ्या साईडून आम्ही आता निघालो जायला. अशी खूप गरम करत होता ना. आणि इकडं भिवंडीमध्ये इतका पाऊस पडला, इतका पाऊस पडला, भरपूर पाऊस पडला आणि ट्रॉफिक सुद्धा लागली. आणि बघा इथं बसते पूजा, मजा घेते मस्त पैकी, छानपैकी मजा घेते ती. पाऊस पडतोय ना तर मजा घेते. तर वरती मुलं बसलेले आहेत, अर्धे आमची लोक गेली, अर्धी फॅमिली गेली तिकडं. आता आम्ही चाललेलो आहेत पाठून. आम्ही दरवेळेला पाठीमागच असतो का सांगू, आम्हाला थोडा मेकअप करायला थोडा टाइम लागतो ना. दरवेळेला आमचा तोच नाटक असतं. सगळे आम्हाला घरात बोलतात का बोलतं तुम्हाला मेकअप करायला खूप टाइम लागतो म्हणून दरवेळेला तुम्ही पाठीमागं असता, असं आमचं नाटक असतं.
गावाच्या मागच्या आम्ही जातो. गाव पहिला पुढे जातात.
चला आता राहू दे, आता काय करायचं, मेकअप तर केलीच पाहिजे, मेकअप नसले तर जमणारच नाही, मेकअप पहिलाच पाहिजे. तर चला गाईज, आज रोशनची ओपनिंग सुद्धा आहे, तर मस्त आहे की आपण तिकडे एन्जॉय करणार आहे. बघू कसा काय मस्त आहे की हे तो डीजे ठेवणार होता पण तिथं लावायलाच जागा नाही, असा नाटक झाला. तर तो त्याने ठेवला असता डीजे, आम्ही तर सांगितलं डीजे ठेवतो, पण तिथं म्हणजे वरती आहे ना, त्याच्यामुळे ठेवू शकत नाही. आणि गेल्या वेळेला तिथं पनवेलला होता, तो खालचा शॉप आहे, म्हणजे खाली आहे तो, त्याच्यामुळं मग खाली आम्ही म्हणजे डीजे लावलेला, तर वरती लावू शकत नाही, त्याच्यामुळं डीजे नाही तरी आपण एन्जॉय करू. तर आपला लास्टपर्यंत ब्लॉग बघा, खूप छान होणार आहे, एकदम भारी. तर माझ्या दरवेळेला एकदम तुमच्यासाठी एकदम खास खासच ब्लॉग मी घेऊन येत असते. तर चला काही आता तिकडे जाऊनच आपण भेटू. आता आपण आलेलो आहे तिथं, वरती आहे वाटतं दुकान, हा बघा इकडे आहे. तर चला आपण जाऊ तिकडं. इकडे गाड्या बी भरपूर चालतात. चप्पल चप्पल कुठे आहे? झोपलेली ही मुलं.
चपला कधी
बस आहे.
चपला तिकडे ठेव.
पूजा चालली. चला चला चला, थांब जरा घेत. हा जीविका, जीविका म्हणजे लवकरच आली. चला आता आपण पाया पडून घेऊ. पूजा
गाईस बघा, गाईस बघा,
बघा कामवाली.
हो तिकडे घरच्या लय मेकअप करून आलती. हा लय मेकअप करायला लागला, लय मेकअप वापस करायचं सगळं सामान आणले.
मेकअपची वाट लागली. आता आपण परत थापू, थोडीफार पेंटिंग करू.
गाईस बघा,
प्रसाद मी बनवलं, इतकं छान, सगळ्यांना आवडला.
मिनी तिला सगळा व्हिडिओ कॉलवर असं असं बनव.
नाही गाईच, मीनीच बनवला, खूप छान झालेला आहे आणि सर्वांना आवडला.
हा तेव्हा आवरा भारी झाले,
आमच्या आईला तर खूप आवडला. बोलता असं प्रसाद बनवत जा. आता मी टाकलेला आहे, तर अपलोड करणार आहे आपल्या 2 दिवसामध्ये ब्लॉग, तेव्हा बघा कसा मी बनवलं.
एक नंबर ना. गाईस माझा काय प्रॉब्लेम झाला माहिती आहे का? माझी आयडी आहे ना युट्यूबची, ती खोलत नाही, त्याच्यामुळे जरा मी हिला सांगा तूच काढ.
प्रॉब्लेम झालाय,
माझा कालचा बड्डेचा बी नाही, मी कोणीच करला नाही.
नाही काढला.
मी हिच्या भरोसा, ही माझ्या भरोसा, बड्डेचा
असा नाटक आमचा दोघींचा झाला. मी बोललो पूजा शूट करणार आहे ना, पण हिचा आयडी आहे ना त्या जुन्या फोनमध्ये हिचा आयडी आहे, त्याच्यामुळं तो फोन हिचा व्यवस्थित करायला लागेल, तेव्हाच तो हिची आयडी म्हणजे कुठली का युट्यूबची आयडी आपल्या नवीन फोनमध्ये येईल. बघू आता तो व्यवस्थित झाल्यावर तेव्हा ती आयडी चालू करणार आहे युट्यूबची आपली,
तर कंटिन्यू कंटिन्यू करा.
कंटिन्यू करणार आहे ब्लॉग. गाईज आम्ही खूप रील्स काढल्या, खूप मस्तपैकी एन्जॉय केली, खूप म्हणजे खूपच हसलो. आमच्या इंस्टावर जर आम्हाला इंस्टावर जाऊन मस्तपैकी फॉलो करा, खूप छान छान मस्तपैकी व्हिडिओ टाकलेले आहेत आम्ही. खूप एकदम कॉमेडी, पूजाने खूप डेंजर कॉमेडी केलेली आहे, खरं तुम्हाला सांगते, इतकी डेंजर हिने कॉमेडी केलेली आहे ना. तर तुम्ही जा इंस्टाला जा आणि आम्हाला मस्तपैकी फॉलो करा. आणि माझा काय सांगू, माझा एक प्रॉब्लेम झालेला आहे. पहिला माझ्या मिस्टरांचं नाव येतंय संतोष पाटील टाका, तेव्हा माझ्या आयडी येते, असा माझा झालेला आहे. म्हणून संतोष पाटील टाका तेव्हा माझ्या आयडी येईल. आणि वरती
माझा पूजा
पूजा पूजा पाटील पाटील नाही 5
5005, पूजा 5005 माझी आयडी.
पूजाची बोबरी बोलायला लागली आजकाल.
हो पूजा.
ओळखता का नाही? हा? मी बोल विसरलं. हो रील्स काढत होतो ना. ऍक्टिंग म्हणजे कशी वाटली? पण मी मेहनत जाम केली नाही मग पण मी जाम मेहनत केली का नाही? मग शिकलो तरी मी एक दिवसात
ये बोलले वापस नाही घेणार तुला.
नाही
आता लगेच येतात.
ना मी करीन खरोखर. आम्ही ऍक्टिंग मध्ये दोघे जण एक्सपर्ट आहो बाबा.
तुला नाही घेणार पण बोलते आता, बोलते
घेते तू गप, तू सर्वाचं काम नको करू बाला, हे सर्वाचं काम करत. कुठला गाणी आहे?
तुझे पूजाची आहे.
हा, तिची कामाचा तो गाणी.
पण खरोखर गाणी हं, मला लय हाऊस वाटतं.
नाही, तुला ते त्याला बोललो मी.
तुला नाही घालायला आता.
हा.
बरं, दीदीला जावा बाबा ते गाणे तुला.
मग ह्या मला सांगा, इंस्टावर मला मेसेज करा ना, तो नंबर आहे ना त्याच्यावर नंबर मला पहिला मेसेज करा.
चालू करा ना भाऊ कॅमेरामॅन जरा. तेव्हा आता सेटअप लावतो काय यार.
आमच्या आई
मग विषय करून टाक तो. मी खालतून येतो गाडी बिडी घेऊन, 4-5 गाड्या बिड्या पाठवून.
गाईचे बघा कॅमेरामॅन आलेला आहे, तर रोशन शूट करते आणि सगळ्या गाड्या सुद्धा त्याने ट्रॉफिक करून टाकले, गाड्यांना ट्रॉफिक करून टाकलेली आहे. हा बघा पूर्ण शूट चालू आहे त्यांचा, शूट चालू आहे. प्रिया आमच्या आलेले. प्रिया कशी आहेस?
मस्त.
प्रियाला बरं नाही वाटत आमचे. आणि सर्वजण आता संध्याकाळ झालेली आहे, तर सगळे लोक यायची सुरुवात झालेली आहे, कस्टमर बी.
त्यांची रूम बघ पहिले कसं चांगलं आहे.
जिंक दोघं तिकडे बसले. बाबू तर माझा झोपला खाली, खूप थकलाय तो. कधी
कुठं साईडला फिर?
आमचा कॅमेरामॅन तर जास्त एक्सपर्ट आहे.
नाही, मी पण
इकडे आम्ही उभे आहेत, व्हिडिओग्राफर आहे.
तुझ्या अंगावर.
तू कोणता ब्लॉग काढतोय? तू कोणता ब्लॉग काढतोय?
दर्शना
तू कोणता ब्लॉग काढतोय? तू स्वतःचा ब्लॉग.
नव्हता आता, गेल्या वर्षी पण नव्हता.
झोपला वाटतं.
हो,
दादा झे
अवतार बघ.
वहिनीला बोलत, वहिनीला बोल ना.
थांब, तो ओढता हाताने.
मामी
त्याला झाला. दादा तू झे दादा.
ए,
त्याला झे.
त्याला पारा येताना
एक मिनिट, एक मिनिट.
त्यांची बँडेज पट्टी आहे, त्याला इकडे इकडे मार, त्याला इकडे काय घे.
दादाला बोलू ना.
अरे रील एक तरी काढा, एक तरी जण रील नाही कसं तरी. हा, इथल्या घे जरा.
ए आकाश राव, काय पण नको बोलू.
घे वहिनी, पकड. हो, हा, घे. चला, कापा. बाबू धर.
बाबूच्या हातात पकड.
हा, इकडे ये, इकडे ये. हा.
आता कसा
निघला.
ये बाबू, ये हात लाव.
कापा. इकडे तोंडाने काप.
बाबू,
बाबू वरती बघ.
ए बाबू, बघा खरं आम्हाला.
ए पापडीला लागले का?
ए गोट्या! काय रे? ए, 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 ए.
पेटू कर.
किंग.
हात लावा. अरे घाबरत ग. जाऊ द्या ना सगळे.
मामाचा.
बाबा. तुका तो झोपायला मारते फोटो.
अरे याला तरी जे बघतो बघ.
हा, द्याला फोटो. बाबू काय पाहिजे? खाऊ पाहिजे चांगल्या पाहिजे बाबू.
नको राहू दे.
फाउंडेशन दिसतं पण मला उसा खावाला मी काजू कतली चालवली. आपल्याला जाऊ टाका, जाऊ नका म्हणतो टाका.
चला गाईज, आपण घरी जायला निघालो आणि भरपूर आता लोक आलेले आहेत. बघा. चला. ये चल. हे घे फुकट. चला गाईज, आता आपण इको मध्ये इथं सगळी जीविकाने माझे पाठ बघा कशा डोक्यावर घेतले. चल जीविका चल. ए जीवी, ए गाडी कुठं? गाडी कुठल्या साईडला? चल चल बंगल्यात मग चल. आणि हा बघा रोशनचा शॉप. ट्रॉफिक बघा किती आहे, भरपूर आहे. एकदम गाडी जाम झालेली आहे. माझी डोंबिवली, हे खूप छान नाव आहे ना, माझी डोंबिवली. गाईज बघा माझी डोंबिवली, खूप भारी नाव टाकलेलं आहे. आणि इकडे बघा पूर्ण जाम झालेलं आहे ट्रॉफिक मध्ये, आम्ही अटकलेलो आहे. चला गाईज, आपण आलेलो आहेत आता. चला आता आपण उतरून घेऊ, खूप थकलो, गाडीमध्ये झोपलेलो. चला आता मी ब्लॉग आता इथंच एंड करते आणि भरपूर मोठा ब्लॉग होणार आहे, त्याच्यामुळे एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये. आणि बघा माझ्या डोळ्यावर किती झोप आलेली आहे. तर चला guys, good night, bye bye.